का ना? फिरून काऊन राहिली हो तू रोशनी इकडं? बाई गी झोपली का हो? अ, आली आता थोडेसे पाय मोकळे कराले, जेवली आताच, तर थोडस फिरावं म्हटलं, नाही तर जेवलं ना तसंच झोपलं ना तर असं नड्ड्यात आल्यासारखं वाटते सारं, म्हणून आली इकडंच. अं, बाई झोपली ना? झोपली. अं, हो का, झोपली का? काय बनवलं होतं जेवण घेऊन? धपाटेच बनव म्हणे आज आई, तर जास्त भूक नाही होती कोणालेच, दुपारून जेवलो का नाही, धपाटेच बनव म्हणे, तर मग धपाटेच बनवले. आई अं, तू जाणार काय हो उद्या मग बायासोबत खरेदी करायला? अं, हो ना, मला ते समजून नाही राहिलं हो रोशनी, पैसे नाही हो बिचारे माझ्याजवळ. आता हे लाडक्या बहिणीचे गी यन यन म्हणलं तर ठीक आहे, एक तारीख, दोन तारीख, तीन तारीख, नुसते तारखीवर तारखी, आणि येतही नाही ना फेतही नाही बिचारे. आ कधी येते ना कधी नाही तर काय माहीत. आ पैसे नाही, मध्ये काही समजून नाही राहिलं बिचारे. आता तेच म्हणाले आली होती मी तुले. आईले म्हटलं मी येतो म्हटलं आईच्या इकडून फिरून, अशीच चक्कर मारता मारता तर आली इकडं. मी म्हटलं माझ्याजवळ चांगल्या दोन तीन साड्या आहे आणि शर्टचाही पीस आहे आणि मस्त पांढरेवाले टावेलही आहे, हा म्हणजे ते शेले तर घेऊन जाजो म्हटलं. आई उद्या जाईन का नाही, चार पाच वाजता जाणार आहे वाटते सगळे, म्हणजे ना अंता मग काकू गिकू अंता मामी झालं आणि ते मायवाल्या नंदीची सासू आणि माई अजून कोण जाते आणि कोण नाही, अशा दोन तीन बाया जाणार आहे वाटते ऑटो करून. तर तू नको जाऊ म्हणलं, माझ्याजवळ आहे साडी त्याच्यातली एक, दुपारून ये जो, माई सासू गेली म्हणजे येऊन जाजो घरी, आणि एक साडी आणि शर्टाचा प्लीस ना शेला घेऊन जाजो, काय रे ते पैसे वाचते ना तेवढे. अहो, पण त्या सासूले माहीत नाही का त्याजवळ साड्या आहे बा म्हणून? हा माहीत नसन का त्याजवळ साड्या आहेत? आ सासू आईचं मोठं लक्ष राहते बरं. आ निर्मला बाईले माहीत असन ना? नाही माहीत आहे, काहीच नाही माहीत आहे. तीन चार साड्या आहे म्हणून मी बरोबर लपून ठेवल्या, माहीतच नाही. आईले माहीत असते तर मग मला मागतल्या नसते का देव रोशनी म्हणून, तेवढेच पैसे वाचले म्हणलं असतं. हा मागितले नसते का मला? आईले माहीतच नाही. माय बाई हो का? आणि मग ठीक आहे, मग उद्या दुपारून मग आणि ते तुझी सासू गेली म्हणजे येईन मग मी. हा आता देजो मग आणि शेलाई देजो. आणि हे आहे का मग शर्टचा पीसही आहे? हो शर्टचा पीस आहे, तीन शर्टचे पीस आहे, चार साड्या आहे आणि दोन शेले आहे. तर त्याच्यातला कोणता लागते तर घेऊन जाजो, शर्टचा पीसही घेऊन जाजो. हा तेवढेच पाच सहाशे रुपये ते वाचत, तीन साडेतीनशे रुपयाची साडी होईल, शंभर दीडशे रुपयाचा दीडशे दोनशे रुपयाचा याचा पीस होईल शर्टाचा. हा आणि शेला होईल सहाशे सातशे रुपये वाचते तुझेवाले, तेवढेच कमी येईन तुले. हो हो रोशनी, मी तेच विचार करून राहिली होती हो. त्या बाबाले म्हणलं मी न द्यावं म्हणलं मले हजार रुपये म्हणलं, आम्हाला लाडक्या बहिणीचे आले म्हणजे तुम्हाला वापस करतो म्हटलं, तर म्हणे त्या बाबाजवळ नाही आहे हो पैसे, हे पोट्ट देऊन नाही राहिलं ना हो रोशन. आ पहिले ते आता ते ऍडमिशन करतो म्हणते ना तुला, तो त्याच्या बँकेतच टाकून राहिलं पैसे, मग ऍडमिशन करतो म्हणते डबल ते याच्यात इंजिनियर मध्ये, तर पॉलीच्या याच्यात तर देऊन नाही राहिलं पैसे घरी, म्हणून थोडीशी टंचाई चालू आहे.
आता कोणता निवाड पाडतो म्हणते अजून तो? निवाड पाडाले जेव्हा पाडायचा होता निवाड तेव्हा नाही पाडला ना, आता काय करतो म्हणते अजून? अमाय तेच तर म्हणलं मी ना बिचारे रोशने. आ मी ना तर नाहीच म्हणलं आणि त्या बाप तर माझ्यापेक्षा अं, नाहीच म्हणे बापा. पण ते जवाई होई ना त्या घरचा माणूस सूरजजी आले होते ना ते सूरज घरी जवाई. द्या शिकू शिकू द्या त्याले, त्याचं थोप आहे ते, त्याला काय भाजीपाल्याचाच करायला लावता का? आणि शिक्षण हुआ होते ना त्याचं, झाली गलती त्याच्याकडून, त्या घरचा माणूस असतो होय वा. आ? मग आता आम्ही त्याच्या समोर काही बोलू शकलो का बाप्पा? मग त्या नवऱ्याच्या समोर काही बोलता येते आपल्याला? मग मी लावतो म्हणे, मग लागले सागले वरत जेवढे काही येन तर मी लावतो म्हणे, असं म्हणे तो जवाई. त्या जवाईला काही अक्कल आहे का हो? अक्कल राहिले? एक साडी घेऊन द्या म्हटलं मले, दोन दोन अडीच हजाराची द्या म्हटलं साडी घेऊन. हा नाही दिली. मायले म्हणते, इले म्हणते नुसत्या साड्याच पाहिजे, साड्याच पाहिजे म्हणते. माया डोक्यावर म्हणते तू म्हणते केस ठेवशील का नाही म्हणते, असं म्हणते. त्याला डोकं तरी आहे का माझ्या नवऱ्याले? त्या जवळ आहे ना हो बाई साड्या, आताच तर त्या जवळ तीन साड्या होत्या हो. हा चांगल्या चांगल्या साड्या आहे ना, काय रे गो खर्च करता पैसे बिनफालतूचे. तू हे प- भल्लीच आहे बा, भल्लीच राहिले. मला अगाऊचा खर्च आवडत नाही मला. बरोबर आहे, त्या जवळचं काय चुकलं? तू जवयाकडूनच भाग घेत जा, जवयाकडून भाग घ्या रे. अहो जवयाकडून भाग नाही, पण तू हे चुकते नाही तर. त्या जेवढं हाय साड्या आणि ते घातली नाही त्यानं, घडी नाही मोडली तू ना अजूनपर्यंत. हा आणि तरी अं, साडीच मागून राहिली. हा काय लेस एवढं पाहिजे बा म्हणतो मी? हा धकतं काम करायचं आपलं. जाय तू जेवली काय? जेवली नसेल तर जेवून घे थोडीशी आणि जाऊन झोप. आणि उद्या दुपारून येतो मग माई सासू गेल्यावर. अगं सांगते मला, खरंच बदमाश आहे हो तू, खरंच बदमाश आहे तू. काही चुकत नाही हो त्या जवयाचं आणि त्या सासूचं, लयच बदमाश आहे तू. तुम्ही घरी माई बाई उठत आणि माई सासू बोंबलन तिकडं, बदमाश आहे म्हणते मला. एक साडी घेऊन मागतली तर साऱ्याला बदमाशच दिसतो मी. अहो, अंजनी बाई चालता का हो तुम्ही आज? चार पाच वाजता जाणार आहे आम्ही. कौसुबाई आहे, मी हा आणि आपली हे आहे अं, आम्ही तिघी नाही, एक गंगा येऊन राहिली वाटते. गंगा येतो म्हणे.
आमाय गंगा कशी झाली हो तयार? चिकट बाई ते बी ऐर घेतो म्हणते का काय?
नाही हो, तिच्या पोराले गिराले कपडे घेऊन राहिली असन. हा काही ते म्हणे ऐराचं एवढं नाही म्हणलं तिनं काही, पण ते जाणारच होती वाटते. तर ते म्हणे मी पोराले कपडे गिपडे घेतो म्हणे. हा अशी म्हणे ऐराचं गिराचं काही नाही म्हणलं तिनं.
असं हो का? नाही बाई मी नाही येतो, मायाजवळ ना पैसे बी नाही आणि पैशाचं जाऊ दे, पण मग मी मायवाली शकुनी बाई काही एवढी बी जवळची नाही आहे. मी देईन तिले शा त्या पोराले शर्टाचा पीस देईन एक आणि तिला देईन ब्लाऊजचा पीस आणि झालं बाई. मग काय करावं? आणि लग्नातही मग लेक पोरा नवरीले नवऱ्याले पैसे द्यास लागते, नवरीले नवरदेवाले. जाऊ दे बाप्पा, मी नाही घेत साडी माडी, जाऊ दे.
राहू दे ना, सर्वांनी घेतलंच पाहिजे का? आता मी घेत आहे. हा आता मला घ्यास लागन बाई, माझ्या पोराचा घरोबा आहे तिकडं, त्या पोरासोबत राहते माझ्या पोरग, कामधाम करते, तर मला घ्यास लागते. राहू दे ना, एवढं काही घ्यायची तुम्हाला जरूरत आहे? माईवाली ही नाही घेऊन राहिली कौसुबाई. आता चंदाही घे हाय म्हणते बापा, चंदा जोडा चंदा काय म्हणते काय नाही काय माहित का बापा तिचं. आणि मी होते ना, सगळ्यांनाच घेतलं पाहिजे असं काही जरुरी आहे?
जाऊ दे ना मा, ब्लाऊज पीस देऊन देईन ना एक, शर्ट पीस देऊन देईन त्या पोराले, होऊन जाते. आणि तिच्या सुनेला देऊन देईन एखादी ब्लाऊज पीस, जाय तिकडं.
बरं जाऊ द्या मग, पाच सहा वाजता जाणार आहे आम्ही सगळेजणी, तर एक शब्द विचारावं म्हटलं तुम्हाला, नाही तर मग म्हणावं नाही ना. माई बहीणही येऊन राहिली आपली बबिता, बबिता येणार आहे.
अमाय <laughs> बबिता येत आहे का हो? बबिता तर म्हणे मला पैसे नाही म्हणे. <laughs> ते तर कालच म्हणे हो मला.
अहो तिचा पैशाचाच रोणार आहे ते बिचारी, लयच टेन्शन घेते ते अंजनी बाई. हा दिले असं नवऱ्यानं गिवऱ्यानं तिच्यावाल्या, नाही सासूची पेन्शन गी भेटली असत असं. हा असं नाही तर काय, तसंच काम आहे तिचं वालं रडगणानं नेहमीच बबिताचं. मी तर कंटाळून गेली बाई तिले, काय करू मग आता. पण आता बहीण होय तर कमी जास्त आपल्याला पास लागते नाही, गावगाड्यात राहिले आली माया भरोशावर तर.
नाही हो, चांगली आहे बिचारी, <laughs> चांगली आहे, <laughs> चांगली नाही तर काय.
बरं ठीक आहे मग जातो मी, मी तेच विचारायला आली होती तुम्हाला, जाऊ द्या मग. अन जातो मग मी, ऊन होऊन राहिली, माझ्या नातीची आंघोळ राहिली व्हायची.
बरं आहे का हो त्या नातीले तापानं फनफन झाली होती वाटते ना?
अहो गोळी दिली तिले, ते चार भाग करा लागते आणि द्या लागते ना, त्या रोशनीनं काही तिले बरोबर दिलं नाही आणि शकलंही नाही, एक वेळा शकलं ना देऊ असं केलं तिनं. मग मी ना बाई चांगलं तिले दोन चार वेळा रात्री बी तिची मांडी शेकसुक केली. हा तर आता बरं आहे तिले, तापही कमी आहे, सर्वही कमी आहे. दोन दिवस आंघोळच नाही करून दिली माहितीची, गरम पाण्यानंच पुसून दिले हातपाय पोरीचे त्या स्माइलीचे. आज आज आंघोळ करून देतो म्हटलं थोडीशी तिची कोमट कोमट पाण्यानं.
बरं जाय करून दे, दे करून.
काही आणायचं गिनाचं आहे का हो सिटीतून तुमच्यासाठी अंजनी बाई?
अन दोन दोन तीन रुमाला आणजो बाई. हा वीस वीस पंचवीस पंचवीस रुपयाची भेटन तर दोन एक रुमाला घेऊन ये जो. हा आणि एखादी स्टॉल घेऊन ये जो म्हटलं माझ्यासाठी, शंभर दीडशे रुपयाचं देईन मग मी तिकडून आल्यावर तुले पैसे, त्या पसंतीनं घेऊन ये जो एखादी.
बरं बरं पाहिन पाहिन. <laughs> काजल ताई तुम्ही परवाच्या दिवशीच आल्या ना, आहे ना? <laughs> तुमचे भाऊ भेटले होते मला. हा
माय बाई, माय भाऊ कसं काय भेटला हो तुले?
हा आणि तुले कसं माहित मी परवा सरी बा म्हणून? आजी काही नाही, ते त्या दिवशी तुमच्या भावाचं लक्ष नव्हतं, माझं लक्ष नव्हतं, एकमेकाच्या.
तर अशी ठोसच झाली, ठोस झाली तर मला नवीनच दिसले ते भाऊ. मी म्हणलं कुठं चालले जी, तुम्हाला कोणाचं घर पाहिजे? तर मग त्यानं सांगितलं मला का बा मी काजलचा भाऊ आहे आणि मी इथं इथं सुरत दादाच्या घरी चाललो बा म्हणून. <laughs> तेव्हा माहीत पडलं मला. <laughs>
हो का? <laughs> गेला आता तो गेला. एक दिवस राहिला रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळीच निघून गेला. त्याची ड्युटी आहे ना, कंपनीत कामाला जाते का नाही, तो ड्युटी आहे तर सोडता नाही येत, ऑफ देता नाही येत, अर्ज द्यायला लागते पहिले.
हो का? तुमच्याच सारखे आहे पण तुमचे भाऊ, दिसाले बी तसेच आहे आणि स्वभावाले थोडे थोडे तसेच वाटले. छान आहे पण. <laughs> आज तुम्ही आल्या का पाणी भराले?
हो आता रोशनी अं, घरीच आहे, तिची पोरगीच नाही सुधरू देत तिले, तर अं, घेऊन जा म्हटलं दोन चार खेपी. हा गुंडानं नेऊन टाकतो. नाही सकाळी आले आणि लवकरच गेले काहून तर.
उन्हाळ्याचं तसंच आहे जे ताई, काजल ताई, उन्हाळ्याचं तसंच आहे, पाण्याचं नडच येत नाही लवकर लवकर. दोन दिवसाच्या बाद तर कधी अं, कसे न कधी कसे न कधी येते बी तर मग भुरकून चालले जाते. म्हणून मग उन्हाळ्याची हापशीवरच यावं लागते. आणि हापशी मोठी जड येते जी, भारी भारी.
हा, हो ते तर आहेच म्हणा. चाल मी गुंड भरतो, तू भरतो का बकेट का भरू मी?
भरा ना ताई तुम्ही भरा भरा, मी नंतर भरते, एवढं काही नाही मायावाला.
बरं मग भरतो मी.
तुला एवढं बोललो तरी पण तुला अक्कल नाही वाटते सविते? नाही हा अक्कलच नाही आहे तुले, बिलकुल अक्कल नाही आहे तुले. अक्कल राहिले काय घेतली त्याच्या रूम मध्ये? हा अजून बोलाले.
मी कोणालेच काही बोलत नाही आता. आता मी आणि खरंच कोणाला काही बोलत नाही. हा माया नवराही नाही आहे माझ्या हातचा. हा तर पोरग कुठून राहणार आहे? हा पोरग कुठून राहणार आहे? तुम्ही मला आतापर्यंत जवानपासून तर आतापर्यंत हातात ठेवलं, आता पोरग नसून ठेवत. हा बस झालं. उलीस दोन शब्द म्हणले का नाही म्हणलं तर पोरानं बापाजवळ सांगितलं आणि बापानं चांगली माई सटक काढली. हा तुम्हाला काही वाटते का हो? हा तो कसं आपल्या बायकोकडून बोलते आणि तुम्ही दोन शब्द माझ्याकडून बोलू शकत नाही.
गलती तुही आहे ना, तुही गलती आहे ना सविते. हा तू काय गरज चालली बा म्हणतो त्या पोरीले बिनफालतूचं बोलायचं करून राहिली ना ते पोरगी. हा उची चू नाही करत ते पोरगी काही नाही, आणि तू तिले कमी जास्त बोलशील तर ते बोलणार नाही का हो? किती काय गरीब पोरगी असली तरी एवढं कसं ऐकून घ्या. लयच बोलतो ना तू अंगाच्या वरतं तिले. किती बोलतो तू? हा किती बोलतो तू?
तरी बोलली हो मी. बोलाले बोलत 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 काय बोलली मी असं काय? फक्त तिने म्हटलं पहिल्या घरी नांदली नाही म्हटलं तू अशी आहे म्हणून, एवढंच म्हटलं बापा. हा एवढं काऊन झोमलं तर काय माहित तिले.
तोंड काढ फोडून टाकेन मी. हा नखरे कशी जास्त तसा येते तो म्हातारपणी मार नको खाऊ माझा. हा मार खाले सुनेसोबत बोलायचं चवाडा नाही तिले ना. काहीतरी बोलली मी, काहीतरी बोलली करता. हा तिले तिच्या घरचं काढतं निसतं आणि तिच्या अं, त्या पहिल्या घरचं काढतं दहा वेळा. काय परिणाम आहे त्या पोरीच्या डोक्यावर? सारखं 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 लय सुद्धा वाटते तुला सारखं सारखं. हा तिले टोमणे मारतं, तिले काही बोलतीन, उतरव वात्रव करून बोलशील तर एखादी वेळेस ते पोरगं ना तुझ्या इज्जत नाही करणार अशी बोलशील तर. हा आपल्या हातात राहते इज्जत ठेवणं आणि इज्जत हे करणं उतरवणं. हा अशी जर सारखी सारखी बोलत राहायची हा तर तो इज्जत करेन का पोरगं तुला सागर करत? हा त्याच्या बायकोला काही बोलशील तर निवयच. हा काय नाही काढतं त्याच्यावर तिच्या घरचं तू. तुला आत्ताही समजावून सांगतो मी सविते, हा लक्षात ठेवतो. म्हातारपणी आपल्याला त्याच्या हाताखाली राहणे आहे राहिले. अशी नको वागू एकदमच निवय का त्या पोरीले.
हे येईन बा म्हणून. हा तुला सांगतो, एवढी काही बेकार पोरगी नाही आहे. आता तिच्या नशिबात नसन काही गोष्टी चांगल्या तर काय करणार आहे ती पोरगी तरी? हा कराली तुले थोडस सांभाळून घ्यायला पाहिजेत. हा पण तू तर दिवसेंदिवस दिवसेंदिवस मध्ये एकदम याच्यावरच मागून राहिली बा. हा लागच करतो तिचा, काटाच करतो त्या पोरीचा.
या सारेच्या सारे मलेच या बोलाले, या बोला मलेच बोला. मी दाड आहे तुम्हाला सर्वाले. थोडीशी दोन शब्द बोलली तर मायवाले हे नाही होत, सहन नाही होत कोणाले. माणूसही माय घरचा मलेच बोलते, पोरगाही मलेच बोलते, सूनही मलेच बोलते. काहून तर ती पोट्टी मलेच बोलते. श्वेती सकाळी केवढी बोलून गेली देवाली. सारी मीच बेकार आहे हो ना तर काय.
अहो तर ते करीने पाय ना पहिले, करीने काय कशी बोलतो तू, काय बोलतो, जमाना कोणता काय कोणता. हा जरुरी आहे का सुनेले तू ना हे दिलंच पाहिजे टोमने? हा आणि तिनं जर कमी जास्त बोलली तुले तर मग काय करशील मग तू? हा सविते, हा ते पोरगी आपली बोलून राहिली तुले, पोरगाही बोलून राहिलो, मी बोलून राहिलो. हा काहून तर तू सुधारली पाहिजे बा. तर तू सुधरत नाही ना, उलटी लढून राहिली लढाले. एखादी कुवारी पोरगी मागितली असती ते नाही निघाली असती धड, तर मग काय केलं असतं? हा काय केलं असतं हो सविते मग? हा हे पोरगी चांगली आहे, बोलत नाही चालत नाही जास्त, हा मान दान करते, सर्व करते. हा तू तिले अशी बोलता याच्यावरून त्याच्यावरून त्याच्यावरून बोलाले. हा आता सुना पाहतच ना मी पाहिले झगडे करते खम्मा आणि आठ दिवस एकात नाही राहत ना, उठून पाहिजे अल्लग नवऱ्याला घेऊन. हे पोरगी तर चांगली आहे.
तिनं काय जादू केली ना कायच नाही साऱ्या घरावर मायवाल्या. सर्वेच्या सर्वे मलेच बोलते बोलाले.
पोरीसारखी पाय तिले, चांगली पाय. हा एवढी बेकार पोरगी नाही आहे जेवढी तू म्हणतो तिले, चांगली पोरगी आहे. हा काल बिचारी ते वर गच्चीवर लढत होती, तो सागर पोरग गेलो तिले समजवाले. हा पण एक शब्द तू गेली का म्हणला का तिले चालू बाई का काही मस्त खाऊन घेतलं आणि पोरीले जेवायला लावलं. हा तिच्याकडे कोणाचंच लक्ष नाही. हा आता तो सागर आहे म्हणून बरं आहे, हा नाही तर राहिली असती ती पोरगी तशी सुपाशी. आपल्या पोरीसारखं वागवशील तू तर ते तुला माझ्यासारखी वागवून मग. हा तूच अशी हकडल्यावानी वागशील तिले टोमणे टामणे मारशील तर काय फायदा सांग? आणि कशी वागन ते मग तुझ्या सोबत चांगली? आता बोलायचं नाही तुला, बिनफालतू मला ऐकू आलं ते आलं का मी धरून तुला कांत मग चांगली. लक्षात ठेव तू सविता आता.